नमस्कार मैत्रिणींनो, शिवणकाम with pushpaमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण छोटी, एकदम छोटी बाही कटिंग कशी करायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथे आपण ही मापे घेतलेली आहेत. ही मापे आपण अंगावरून घेतलेली आहेत. आणि आजची ही जे बाही कटिंग करताना आपल्याला कुठल्याही आपण चार्ट फॉर्म्युला वगैरे वापरणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बाहीचं कटिंग सांगणार आहे. त्यामुळे जर तुम्ही नवीन शिकत असाल तर नक्की हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे आपली बाहीची उंची आहे 2.5 इंच, मुंडाघेर आहे पूर्ण 13 इंच आणि दंडघेर आहे 11 इंच. तर ही मापे टाकूनच आपण आज बाहीचं कटिंग शिकणार आहोत. तर चला सर्वात आधी आपण काय करू, इथे आपण हा डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. ही बंद बाजू आहे आणि बंद बाजूकडून आपण उंचीचं माप टाकून घेणार आहोत. तर आपली बाहीची उंची आहे 2.5 इंच. जर का तुमची बाही बिना अस्तरची असेल तर तुम्ही त्यामध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा उंचीमध्ये घ्यायचं आहे आणि जर अस्तरची बाही असेल तर फक्त 1 इंच त्याच्यामध्ये आपण ॲड करायचं आहे. तर 2.5 इंचामध्ये मी इथे 1 इंच मिळवून घेत आहे. तर 3.5 इंचावर इथे मी मार्किंग केलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा, हे 3.5 इंचावर इथे मी मार्किंग करून घेतलं आहे आणि सरळ रेषा ड्रॉ करून घेतलेली. त्याचप्रमाणे खाली अर्धा इंच जे काय आहे आपलं शिलाई मार्जिन असणार आहे, तिथे पण मी अशा पद्धतीने अर्धा इंचाची ही मार्किंग करून घेत आहे. तर आता आपण दंडघेराचं माप टाकून घेऊया खालच्या रेषेवर. तर आपला दंडघेर पूर्ण आहे 11 इंच. जर 11 इंच हा आपला पूर्ण दंडघेर आहे, अंगावरून मोजलेला आहे, तर त्याचं काय करायचं आहे, हाफ करायचं आहे. तर अशा पद्धतीने टेप फोल्ड करायचा आहे 11 इंचावर आणि जे काय आपलं येईल ते हाफ, तर तो असेल आपला दंडघेर. 5.5 इंच आपला हाफ इथे दंडघेर आलेला आहे, तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे. पुढे 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. जर तुम्ही 2 इंच घेत असाल तर 2 इंच घ्यायचं आहे. तर मी इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तर आपलं आहे 5.5 इंच दंडघेर आणि 1.5 इंच हे आपलं शिलाई मार्जिन. आता आपण काय करायचं आहे, आता 2.5 इंचासाठी आपण किती कॅप घ्यायची आहे, जर छोटी बाही असेल अंदाजे आपण आपलं जे काखेमध्ये अंतर आहे ते सुद्धा आपलं शिल्लक राहिलं पाहिजे. जर त्या पद्धतीनेच इथे आपण कॅप हाईटचं माप टाकायचं आहे. तर 2.5 इंचासाठी मी इथे घेत आहे 1.5 इंचाची कॅप हाईट. 1.5 इंचावर इथे मार्किंग करायचं आहे, दोन्ही साईडला करायचं आहे. आणि त्यामधून आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी सरळ रेषा आखून घ्यायची आहे. ही पद्धत वापरली तर तुमची बाही आहे ना अजिबात जोडताना कमी पडणार नाही. आणि या पद्धतीने ॲटोमॅटिकली आपल्याला बाही घडी काढायची आहे. बाही घडीचं मापसुद्धा आपल्याला काढायची गरज येत नाही अशा पद्धतीने जर माप टाकलं तर. आता इथे आपण हे कॅप हाईटचं माप टाकलेलं आहे. कॅप हाईट आपण किती घेतलेले आहे, 1.5 इंच म्हणजे हे अंतर आहे आपलं 1.5 इंच कॅप हाईट, हे आपलं अंतर आहे 1.5 इंच. आता आपण मुंडाघेराचं माप टाकायचं आहे. आपला मुंडाघेर आहे पूर्ण आपण अंगावर मोजून घेतला आहे 13 इंच, म्हणजे जो पूर्ण आहे तर 13चा आपलं काय करायचं आहे, हाफ करायचं आहे बघा. तर अशा पद्धतीने 13वर टेप फोल्ड करायचा आहे आणि जे काही आपलं ते अर्ध म्हणजे इथे आलं आहे 6.5 इंच. तर ते कसं टाकायचं आहे बघा. तर इथे जी उंचीचा आपला हा पॉईंट आहे इथून तर ही जे कॅप हाईटची जी रेषा आहे त्यावर तिरकं आपण असं टाकायचं आहे बघा. 6.5 इथं मी तिरकं टाकलेलं आहे. ही पद्धत अगदी परफेक्ट आहे. या पद्धतीनेच मी आजपर्यंत सर्व मापाचे ब्लाऊज कटिंग करते, त्यामुळे आपली बाही जोडताना अजिबात कुठेच कमी पडत नाही. तर 1.5 इंच इथे मी शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. त्यामध्ये ही बाही घडी काढण्याची एकदम सोपी पद्धत आहे बघा. तर आपल्याला ऑटोमॅटिकली आपली ही बाही घडी मिळाली आहे बघा. बाही घडी आली आहे आपली 7.75 इंच. तर ऑटोमॅटिकली आपल्याला इथे ही बाही घडी मिळालेली आहे मुंडाघेराचं हे माप टाकल्यानंतर. तर खूप सोपी अशी बाही कटिंगची ही पद्धत आहे. आता काय करायचं आहे, तिरकस जे आपण मुंडाघेराचं माप टाकलं आहे तिथे सरळ रेषा आखून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जे आपण हे आपले आहे फिटिंग पॉईंट आणि हे जे आपलं एक्स्ट्रा मार्जिन आहे ते पण अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. आता झालं हे. तर आता काय करायचं आहे, उंचीच्या बाजूने काय करायचं आहे, इथे 1.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि 1 इंचावर. तर हे कशासाठी, हा जे 1.5 इंचावरचा पॉईंट आहे तो पाठीमागच्या मुंड्याला शेप देण्यासाठी आहे आणि हा 1 इंचाचा पॉईंट पुढच्या मुंड्याला शेप देण्यासाठी आहे. तर आता काय करायचं आहे, या रेषेचा सेंटर काढायचा आहे, टेप बरोबर फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्याचा सेंटर काढायचा आहे बघा. आणि या सेंटरपासून अर्धा इंच वरती एक पॉईंट द्यायचा आहे आणि या पॉईंटमधून आपल्याला पाठीमागच्या मुंड्याचा या 1.5 इंचावरून सुरुवात करायची आहे आणि या पॉईंटमधून आपण हा पाठीमागच्या मुंड्याचा शेप दिलेला आहे बघा. अशा पद्धतीने हा झाला पाठीमागच्या मुंड्याचा शेप. आता काय करायचं आहे, पुढच्या मुंड्याचा शेप आपण यामधून देणार आहोत बघा. आता पाठीमागच्या मुंड्याचा शेप देताना बघा इथून सुरुवात करायची आहे 1 इंचावरून आणि हा जो पॉईंट आहे यामधून बरोबर इथे काय करायचं आहे, नंतर या रेषेचा मध्य काढायचा आहे बघा. ही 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 जी हाफ रेषा आहे त्याचा मध्य काढायचा आहे आणि इथे पाव इंच अगदी 2 रेषा म्हणजे खाली घ्यायचा आहे आणि या पॉईंटमधून हा पॉईंट, या पॉईंटमधून आपल्याला पुढच्या मुंड्याचा शेप द्यायचा आहे बघा. अगदी परफेक्ट असं हे बाहीचं कटिंग आहे बघा.
अशा प्रकारचं बघा हे जे आपलं अंतर आलेलं आहे बघा, एवढा आपला जो पुढच्या मुंड्याचा सुद्धा आपण कटिंग करताना हा भाग आपण कटिंग करून घेत असतो, त्याच पद्धतीने बाही कटिंगमध्ये सुद्धा एवढं अंतर आपलं कट झालं तरच आपल्या बाहीच्या मुंड्यामध्ये किंवा ब्लाऊजच्या मुंड्यामध्ये झोळ येणार नाही. तर बघा ही झाली आपली ड्राफ्टिंग करून झालेलं आहे. तर बघा आपली उंची आहे किती, 2.5 इंच ही तयार उंची येणार आहे. आपला मुंडा घेर 13 आहे, त्याचा हाफ केला आहे आपण 6.5 आणि इथे आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आणि ही आहे आपली 1.5 इंच कॅप आहे. तर खूप सोपी पद्धत आहे छोटी बाही कटिंग करण्याची. तर ही जी बाही आहे ती 28 साईजसाठी अगदी परफेक्ट आहे, कारण छोटी साईज आहे, मुंडा घेराचं माप छोटं आहे, त्यानुसारच बाही कटिंग इथे केलेली आहे. कटिंग करून घ्यायचं आहे. आता कट देऊन घ्यायचं आहे फिटिंगच्या पॉईंटला आणि उंचीच्या इथे सेंटरला. आता पुढचा जो मुंड्याचा आकार आपण ड्राफ्टिंग केला आहे तेवढा तो भाग आपण असा कट करून घ्यायचा आहे. आणि काय करायचं आहे, फ्रंट मुंड्याच्या साईडने सुद्धा आपल्याला एक कट देऊन घ्यायचा आहे, कारण ज्यावेळेस आपली बाही जोडताना मागे पुढे होणार नाही अशा पद्धतीने कट दिल्यानंतर. तर बघा, तर आता इथे बघा मी तुम्हाला जो आपण भाग कट केला आहे त्याचं व्यवस्थित डार्क करून दाखवत आहे बघा. तर बघा इथे आपण अर्धा इंच एक्स्ट्रा भाग घेतला आहे, त्यामुळे बघा अशा पद्धतीने हा आपला भाग इथे कट झालेला आहे बघा. तर अशा पद्धतीने आपण हे बाहीचं कटिंग जर केलं ना, अगदी परफेक्ट अशी बाही बसते, कुठेही मुंड्याला जोडताना ती कमी पडणार नाही. आणि ही परफेक्ट अशी पद्धत आहे मुंडा घेराच्या मापावरून बाहीचं जर तुम्ही कटिंग शिकलात तर परफेक्ट आहे. मी सर्व प्रकारचे ब्लाऊज किंवा सर्व मापाचे ब्लाऊज याच पद्धतीने कटिंग करते, त्यामुळे बाही जोडताना मागचा किंवा पुढचा दोन्ही भाग कमी पडत नाही. ही अगदी सोपी पद्धत. याच्यामध्ये बघा तुम्हाला कुठलाही चार्ट फॉर्म्युला वगैरे काहीच गरज येत नाही, सोप्या पद्धतीने बाहीचं कटिंग आहे. नक्की करा, नवीन शिकत असाल तर नक्कीच तुम्हाला फायद्याचा होणार आहे व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.